दिंडोरी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटातर्फे भास्कर भगरे यांना उमेदवारी जाहीर केली गेली. ते पेशानं शिक्षक आहेत. जिल्हा परिषद सदस्य असल्यानं ते आपल्या भागात सर म्हणून परिचित आहेत. तर या निवडणुकीत आणखीन कोणीतरी बाबू भगरे यांचाही उमेदवारी अर्ज दाखल झालाय. असेल कुणीतरी, लोकशाही आहे म्हणून कुणीही लक्ष दिलं नाही. मात्र इथंच राष्ट्रवादी काँग्रेसची फसगत झाली, कारण भास्कर भगरे यांची निशाणी होती तुतारी, तर या अपक्ष बाबू भगरे यांनाही निशाणी मिळाली तुतारीच. झाला का गोंधळ? निवडणूक आयोग सत्ताधारी पक्षाची कठपुतली कशी बनली याचं उदाहरण दिंडोरी लोकसभा मतदारसंघात दिसलंय. राष्ट्रवादीचे भास्कर भगरे यांनी आपल्या नावापुढे सर असं लिहावं अशी मागणी केली, पण त्यांची कार्यवाही झाली तर नाहीच, पण अनुक्रमांक 10 असणारे अपक्ष तिसरी पास बाबू भगरे यांच्या नावापुढे कंसात सर लिहून मतदारांची दिशाभूल करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला गेला. म्हणजेच सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराला निवडणूक सोपी जावी यासाठी किती घाणेरडं राजकारण केलं गेलंय. काल निकाल जाहीर झाला तेव्हा राष्ट्रवादीच्या भास्कर भगरे यांनी भाजपचे मंत्री भारती पवार यांचा 1.5 लाखांनी पराभव करून निर्णायक विजय मिळवला. एक एक मतांसाठी उमेदवार झगडत असल्याचं आपण अनुभवलंय. पण दिंडोरी लोकसभा मतदारसंघात अपक्ष तिसरी पास बाबू भगरे या अनोळखी उमेदवारानं 1,03,632 मतं मिळवली. बोला आता, या बाबू भगरेला कुणी स्पॉन्सर केलं, त्याचा प्रचार कधी झाला हे अजूनही गुलदस्त्यात आहे. पण किळसवाणं राजकारण या निमित्तानं दिंडोरीत झालं खरं. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.